हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बऱ्याच दिवसानंतर आज व्हिडिओ करायला म्हणजे फुल ब्लॉग करायला वेळ भेटला आहे, कारण की आज सुट्टी आहे गणेश चतुर्थीची. तुमच्या सगळ्यांना माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून गणेश चतुर्थीच्या खूप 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 शुभेच्छा. प्रक्षिता पण इकडे तयार झाली बघा, कारण की आम्हाला जायचं आहे बाहेर, है ना प्रक्षिता? बाहेर जायचं आहे. प्रक्षिता प्रियान दोघं पण घरी आहेत. प्रियांका येणार नाही सोबत, पण प्रक्षिता येणार आहे. आमच्या नवीन घराचं जे बांधकाम आहे ते सुरू झाले. मागच्या व्हिडिओमध्ये मी एका सांगितलं होतं, तर ते कुठपर्यंत आलं हे पण बघायचं आहे. त्याच्यानंतर आम्हाला आता लवकरच इथून शिफ्टिंग करायची, हे पण मी सांगितलं होतं तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये. सूरजने ना एक फ्लॅट बघून ठेवलं आहे.
फ्लॅट नाही, फ्लॅट.
फ्लॅट फ्लॅट का <laughs> मला येत नाही का म्हणता. तर सूरजने एक फ्लॅट बघून ठेवले है ना, तर ते पण बघायला जायचं आहे आम्हाला. तर चला तुम्ही पण बघा आमच्यासोबत. चल, काय म्हणू लागलीस आता?
मला लागले दादा सोडून जा.
डॅडाला सोडून आपण पायानं जायचं का? पायानं जायचं आपण.
बंद.
तर आता आम्ही निघालो होतो जिकडे आमच्या नवीन घराचं बांधकाम चालू आहे ते बघण्यासाठी. सोबतच आम्हाला काही दिवसासाठी रेंटने राहायचे, ते पण घर बघायचं होतं. बघ ना, हे काय हेच आपल्याला करायचं का असं घर? छान नाही? छान आहे की वास किती घाण यायला. छान आहे की छान नाही? चलो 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 चलो. आजूबाजूला बा हेच नाही की घरच नाही, इकडून बी नाही इकडून बी नाही. एवढं छान आहे की ओपन स्पेस.
मला तर छान वाटेल तिथं.
बाहेरून बी किती छान आहे बघा.
आणि सेपरेट घे ना.
कोणा स्थान नाही ना घर मालकाचं.
कोणी घर मालक नाही, काय नाही, आपलं आपलं काय मस्त.
ते हाय
थोडं थोडं छोटं वाटेल.
ते हाल आहे.
घर मालक नाही, पण लाईट बिल आले 190 रुपये.
दुकानात कोणाचं आहे?
आपल्याला घ्यायचं किराया.
हॉलमध्ये एक सोफा बसतोय.
हा,
3 सीटचा बसतोय सोफा.
पण आपल्याला असं बी किती काय लय दिवस थोडी राहायचंय.
एका रूम मध्ये पसारा ठेवून द्यायचा तोपर्यंत.
येत नाही करता. हा, खोल आता ते रूम. हे मला वाटतं हे हॉल आहे, थोडा छोटा आहे, इकडून बघत ना मग.
मधातून लावलेला मधातून लावलेला.
आणि हे आहे काय किचन आहे काय? वॉश बेसिन आहे.
स्टोरेज बघ काय
इकडे किचन आहे, हे बघ इथून किचन आहे. हा, आणि इथं एक, हो ना, इकडे एक रूम आहे, लाईट असेल ना.
ते मस्त आहे की बघ. लाईट तिथं लाईट नाही छान आहे.
आणि एवढं काय हे नाही, छान आहे. इकडे एक रूम दिसायली आणि इकडे एक किचन आहे.
इकडे किचन दिसतंय.
किचन दोन आहेत समजा, हे एक,
हे नसेल.
हे एक आणि हे एक किचन आहे. बघ थोडस जुनं आहे, थोडं चकाचक.
काय नाही, हे हॉल आहे वाटतं.
हा, हे हॉल आहे का मेन? हा, हे मोठा हॉल
हे मोठं दिसायला मला. इथं लाईट आहे.
लावा लाईट, पडदे लावावं लागते.
हे हॉल.
हे थोडं मोठं आहे.
हा
सेक्युरिटी बघ.
हा, अगोदर आल्यावर थोडं क्लीन करावं लागतं.
हा, क्लीन करावं लागते, साफसूफ करावं लागते, पण हे छान आहे सेपरेट. मेन गोष्ट काय आहे, तेवढं पॉश नसलं तर जमते, जुनं आहे तर ठीक आहे.
एकदम हवाशीर आहे, छान आहे,
हवाशीर बी आहे आणि जुनं तर जुनं, पण
छान आहे.
पॉश बी केलेलं आहे.
नेमके घ्यायच्या पण त्यामुळे आपल्याला हे समजून झालं.
ते नंतर डिसाईड करता येईल ना.
हे हॉल मोठा आहे त्याच्यापेक्षा.
तर हे हॉल ठेवता येते.
हे वडू काय नाही वडू.
वड वड बाहेर खोलला नाही वाटत, तिकडून जाऊन खोलला. प्रक्षू छान आहे, काय घर घ्यायचं का आपल्याला? थोडं जुनं आहे ते, नंतर करता येते, काय नाही.
इकडून मागं बघायचं मला.
हा उघड
पाणी तुझी शाळेत बाई, एवढी मोठी पाणी का ते
चल.
खाली बाहेर
भांडे भांडे फ्री ऑफ कॉस्ट.
ते असतातच
पसारा बी दिसायला, कोणीतरी तसंच गेलं काय सोडून.
नाही तर इथं असं
वड ना तू, एवढं काय तुटणार थोडी आहे ती.
पाल गेला असं
काल काय करते
आणि स्वच्छ करावं लागते त्याला.
मग करता येईल ना, राहायचं म्हणल्यावर काय असते.
धूळ आणि हे आणि ते हे ते जुगाडा मुलाने सुरज.
ही चुकाडा कुठे साफ करावं लागते फक्त.
आपल्या जुन्या घरासारखं पाहिजे, जुन्या घरासारखं थोडी आहे.
नाही तेवढं नाही,
चल
ठीकठाक आहे. लय पॉश बी नाही आणि लई घाण बी नाही, म्हणजे लई हे बी नाही, ठीक आहे. इथं एक पाल आहे.
हे किचन बघायचं आहे.
हे किचन चांगलं आहे तिथं पुन्हा हे
हे काही उघडू नको, पान निघते प्रक्षिता, पान येते अंगावर, तसं उघडू नये काही पण.
छान आहे किचन. स्टोरेज बघा किती आहे छान. आपलं एवढं होईल का? मंदिर आहे इकडं. हे लयच मस्त वाटतंय. जुनं आहे त्याच्यामुळे थोडंसं असं.
तुला पूजा करायला बसून करते.
हा, आपल्याला राहायचं किती थोडे दिवस
ही चिमणी आहे, चिमणी आहे, चिमणी. चालू आहे का पण ते?
चालतंय.
चालू.
आपल्याला थोडं आपल्याला
हा, बिल आपल्यालाच भरायचं असतं.
हा एक दोन हे स्टोअर करायला डबे ठेवायला. आणि इथून तुला तिकडून तू जेवायला म्हणायचं, मी तुला इथून देते.
<laughs>
हा, तू तिकडून मला म्हणायचं मम्मा जेवायला दे, मी तुला इथून देते.
जा बरं तिकडून.
हा ठीक आहे. आवडलं ना तुला? का म्हणतो तिकडून जाय एकदा मला मम्मा जेवायला दे म्हणा.
बरं तू जाय ना तिकडून.
छान आहे ना ही विंडो? ही विंडो छान आहे ना?
छान आहे ना बाई.
आवडलं प्रक्षिताला घर?
मला काय वाटायले
आवडलं. तर हे किरायाला आम्हाला थोडे दिवस राहायचे, त्याच्यासाठी ह्या रूम बघत होतो आम्ही. सो पहिल्यांदा बघितल्या होत्या पण सूरजला नाही आवडल्या, त्याच्यामुळे आम्ही पुन्हा एकदा बघायला आलो. तर दुसऱ्या आणखीन एक आहे ते सूरजला आवडल्या, ते बघायला जायचं पुन्हा आता. प्रक्षिताला तर आवडलं नाही.
पण मला आवडलं.
तुम्हाला आवडलं? मला बी छान वाटायला. स्टोरेज बघा किती जास्त आहे.
सेपरेट आहे, सेपरेट.
सेपरेट तर आहेच, पण क्लीन केलेलं
मेन म्हणजे काय आहे, घर मालक इथं नाही, म्हणजे काय अडचण नसते, या राहा टेन्शन नाही.
थोडं जुनं असल्यामुळे स्वच्छ करायला बोलू दे ना का.
हा म्हणजे बडबड काम लागली.
1 2 3 4 ती जे ते पसारा आहे ना ते बंद ठेवायचं वाटतं.
हे एक रूमच झाल्यासारखी.
पसाऱ्याची रूम जे आहे ना ती बंद ठेवायची.
हा कसं असं नाही, ते सगळे वापरा म्हणतो, सगळं वापरा म्हणतो.
हा
तुम्हाला म्हणलं सगळं वापरा, फॅन बी लावले सगळे.
काय करायचं ते पसारा? ते मस्त स्टोरेज नाही आपल्याला किती पसारा पसारा. बाथरूम कुठे कुठे
बाथरूम दिसलंच नाही बाहेर आहे काही. ते बी इकडून मागून मागून खोलायला लागतं.
मागून जायचं बस. पण हे क्लीन करायचं लय अवघड व्हायलंच मोठं हे. हा इकडून बी बघा ना.
ते बराबर म्हणलं सूरज, ते रुमायचा काय मेळ लागणार.
हा बेडरूमचं ऍडजस्ट होईल बघा ना तुम्ही. बाकी सगळं आपण हे विचार केला पण ते नाही करायचं. पुन्हा क्लीन इकडं बी बघा ना एवढं हे करायचं.
क्लिनिंगचं जाऊ दे, ते एकदा केल्यावर डर काय रोज रोज करत बसायची गरज नसते.
ते झाडावं लागत असते ना का? झाडावं लागत नाही. हे झाडाला छान आहेत ना बाहेर.
बंद
हा किती छान आहेत बघा लेकराला खेळायला.
बंद.
चला ह्या तर रूम बघितल्या, पण थोडंसं इथे काही प्रॉब्लेम वाटलाय. आता आणखीन दुसरीकडच्या रूमा बघायच्यात, म्हणजे नवीन दुसरं एक घर बघायचं आहे. ते आता कसं असेल हे दोन्ही बघितल्याच्या नंतर घरी गेल्याच्या नंतर डिस्कस होईल की कुठलं फायनल करायचं तर. आणि त्याच्यानंतर मग त्या घराच्या अगदी 5 मिनिटाच्या अंतरावरतीच आमच्या नवीन घराचं बांधकाम चालू आहे. तिथे आम्ही आलो हे घर बांधकाम कितकं झालंय बघण्यासाठी.
आमचं घर माहिती कुठे?
माहिती आहे हे घर कोणाचं सांगा आता?
आपलं.
आपलं आहे. आता इथंच राहतो आपण. <laughs> काम छान आहे.
पप्पा पप्पा पाणी टाकलं.
पप्पा पप्पा पाणी.
पप्पा पप्पा पाणी टाकलं की.
तर हे आहे आमच्या नवीन घराचं बांधकाम.
जवळ आहे.
फायनली आज यायला भेटले मला किती दिवसानंतर. एवढं झालंय बघा.
फर्स्ट टाइमच आलीस तू.
हा पहिल्यांदाच आलं.
मी नाही आले
आधी
मी म्हणलं किती जास्त दिसायला बघा ना बांधलेलं.
पहिल्यांदा.
रिकामा प्लॉट होता तेव्हा आलतीस.
हा इकडे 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 उघड का हळूच.
तर हे इथं
ही जागा जी मधातली सोडली ना, ही जरा जास्त वाटायची बरं. हे
हे मग हे आहे ना, हे मधलं डायनिंग हॉल, ते जास्त नाही ती.
हे जे हे आहे ना तुम्ही हे हा नाही ना, हे थोडा मोठं ठेवा.
कोणचा ते मोठा होणार ते इथून हे बघ, ते जे हे ते जे हे ते कोपरा तिथून इथपर्यंत सगळंच राहणार आहे ना ओपन.
ओपन ओपन राहील ना. हा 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 ओपन.
हा इथं हे इथं इथं भिंत नाही असणार, काहीच नसणार आहे.
हा
इथून इथं सगळं ओपनच असणार आहे. फक्त पाण्याचा पूर्ण टँक आहे.
काय?
बापरे, इथून जायचं हेच आहे थोडं
मध्ये कशाला जायचं
म्हणजे धुवायला क्लीन करायला एखाद्या वेळेस
मग ते हे घेता येते ना त्याला, सीडी लावता येते ना, सीडी लावून उतरायचं हळूच.
जाणाऱ्या माणसाचं यावं लय पाणी बसते ते.
ते काय एवढं छोटं नाही, खूप मोठं आहे मधी.
तेच म्हणायला ना, मग पाणी तर लय बसते पण जरा
इथून तिथपर्यंत आहे बघ,
पाणी बसते.
ते काय दिसायला ना.
तिथपर्यंत.
हा पाणी लय बसते ना.
पाणी
मग पाणी तर स्टोअर करणं जरुरी आहे ना इथं. इथं बोरला जास्त पाणी नाही.
क्लीन करायचं काम तुमचं,
<laughs>
तुमचं एक काम वाढलं बघ.
ते लय मोठं आहे ते. ते रोज थोडी क्लीन करायची गरज असती, कधी कधीच.
दिसायला मोठा आहे, दिसायला नाही पण ते एवढ्या दिवसाला ते काम झालं. महिन्यात किती तिची क्लीन करायची.
हे इथं इथं हे होणार आहे.
पुन्हा काढायला काढायला म्हणजे स्पंज न काढायला लागते पाणी. हे ना पाणी काढ
हो, हे किचन तुमचं.
या साईडला किचन.
हे किचन आहे. इकडे एक बेडरूम आहे, तिकडं मागे एक वॉशरूम आहे, ते तिकडं भांडे धुवायला जागा आहे पलीकडं.
बोर लय थोडा मागच गेला बोर.
माग मुद्दामून केल्या माग ते, म्हणजे असं युटिलिटी एरियात होते. तर इकडं इकडं हे राहणार आहे ना ओपन तिथपर्यंत.
मोठं वाटायला असं वाटायला
पहिले ते नवीन रिकामी जागा होती म्हणून वाटू लागलं किती छोटं आहे की खूप छोटं होते काही की.
नाही, मोठं आहे.
ते नवीन नवीन खाली रिकामी जागा तसंच वाटते.
ही रूम केली,
हा ती रूम सामान ठेवायला मजबूत काय तिच्यात राहायचं काय येऊन, फक्त सामान ठेवायला केली ती.
छान केली, मस्त केली, मजबूत. आणि तीच ना मजबूत दिसायला बघा एकदम अशी फिनिशिंग छान परफेक्ट केली.
बेडरूम, बेडरूम, ती kitchen, bedroom, kitchen, bedroom,
चला
काय
bedroom,
हे दरवाजा वर येणार आहे का काढणार?
ही बेडरूम. हा
दरवाजा
ही किचन.
ते दरवाजा काढायचा नंतर आणि वरी ते जिन्याला पायऱ्याच्या ते नंतर देता येईल.
त्याला कलर द्यावा लागते कसं दिसायला.
आता काय गडबड आहे.
का
पण खरंच तुम्ही म्हणला आहे, पण मातीच लई दिसायची, माती लई दिसायची.
काय
मेन दरवाजा तिथून मेन डोर
हे इथं इथं होणार आहे मेन डोर असा इथून तितका.
आबाळ गर्दानी
चला पाऊस येईल आपण भिजतो.
छान आहे आता हे घर आपलं. राहत काय तिकडे ते आत्याच्या इथं जात ना.
कुठे थांबायचं?
चल लवकर पाऊस प्रत्येकाला भिजू द्या पावसात.
हो बापरे, तिकडं बघ वरी बघ.
आबाळ आलं ना.
हो भिजतो आपण घरी जाऊस तर.
चला पटकन. ते बघ त्या तारावर पक्षी किती बसले.
बाबा बाबा
बाबा बाबा इकडे चिमण्याचे.
डिझाईनच झाली.
बापरे खरंच हा बघ ना,
हा बघा
वा
हे नारळाचे झाड बघितले की मला वाटते गोव्यातच आलो काही.
खरंच छान वाटायला.
हा तीनच नारळाचे झाड आहेत.
हा तुला आणखीन पाहिजे नसेल, आणखीन भारी वाटते. एकदम व्ह्यू छान येतो, मस्त. किती चालू झालेत बघा ना माणूस.
भैया म्हणला होता तेव्हा, मम्मा
आजूबाजूला काहीच नव्हतं आपण घेतलं तर.
काहीच नाही, हे एवढे झाले बघ तिकडं इकडं.
भैया म्हणला होता तेव्हा माझ्या कानात नाही, भैया म्हणला होता तेव्हा की हे कोकोनट ट्रीले चांगले
हा रस्ता बी एकदम मोठा आहे.
रस्ता आहे.
वाटले, बरं झालं हे आपल्या इथं.
आता आपल्याकडं कार पार्किंग नाही करतायत जर भविष्यात घेतली तर.
हा
मजा ना, पण मला लय भारी वाटायला
तर इथं रस्ता मोठा आहे तर रस्त्यावरच करता येते, काय अडचण नाही. ते रस्ता याच्याहून मोठा आहे तिकडला तिकडला.
आपण इकडचं घेऊ पुन्हा कार कार पार्किंग.
एवढ्या महाग आहे इथं काय घे.
चल ना उमा,
चला चल.
तूच जागा हिला म्हणलं तूच जा.
चला चला बरं केला पावसात
हिला त्याच्यानंच आणू वाटत नाही, नुसती कुठं बी चल चलच करते.
तिथून निघायची गडबड, इथून निघायची गडबड, पुन्हा
हा घरून निघताना लवकर चल लवकर चल, आणि इकडं आलं की घरी चल घरी चल.
रडू लागली. इकडून तिकडे जायची गडबड आणि तिकडून इकडे यायची.
चल ना.
चल चल.
जाय बरं तू एकटीच जा, गाडी चलव, तिच्या बी गाडीलाच जा.
तर इथून मग आम्ही गेलो आमच्या नणंदबाईच्या घरी. ते पण अगदी 2 मिनिटाच्याच अंतरावरती घर आहे त्यांचं. तिथे गेलो. पाऊस पण येत होता थोडासा, त्याच्यामुळे थोडा वेळ बसलो त्यांच्या इथे, थोड्याशा गप्पा वगैरे केल्या. त्याच्यानंतर मग दुसऱ्या रूम बघण्यासाठी गेलो.
बापो.
प्रक्षिता, ते आवडलं नाही तुला?
काय आवडलं?
हॉल बी मोठा आहे.
त्यापेक्षा किचन मोठं सेमच आहे. मला
नाही, किचन थोडं मोठं आहे आणि चक बी आहे थोडस.
इकडून छोटी खिडकी कोणी आलं दिसत आणि पाला असं ते.
कुठं बी पाहिलं नसते. हे रॅक
आपल्याला असं करून घ्यायचं.
कसं?
छोटे छोटे हे डब्यासाठी किती छान आहे.
First bedroom.
Master रुमाले छोटी पण ती मोठी
हा हे.
छान आहे. म्हणजे बघा ना, इकडून हे म्हणजे हॉलच्या आले तर इकडून
छान आहे.
छान आहे. इकडे दिसत कपड्यासाठी स्टोर. हात लावून धुळे इकडे आहे मला इकडे बाल्कनी.
बाल्कनी का तिकडं? बाल्कनी आहे तिकडं. अच्छा, हे वॉशिंग एरिया.
छान आहे.
धुनच धुवायला येते फक्त.
ते दिसायला ना चला इकडून बिल्डिंग छान.
ते मंगेश सरचं घर आहे तिकडं.
कुठे?
त्याने बदललं का?
हा नाही, तिथंच आहे, पहिल्यापासून तिथंच आहे.
बदललं बदललं
कुठून जायचं खाली? तू आता वन साइड बसलेली होतीस, तुला काय एवढं उतराय ना काय?
हे का? हा मग काय झालं?
पटकन उतरायचं.
गाडी पडली होती. गाडी पडली.
पडली.
गाडी पडली नव्हती, गाडी चिखलात घसरली, झुकली.
थोडक्याहून वाचतं नाही तर पाय असं ताप जात झालं. पडता पडता वाचते माहिती का? हा
हे त्याच्यानंच घर बदलायला तिथून, हे चिखलामुळे. हे बघ, मग पुरा पाय खड्ड्यात गेला चिखलात.
लय तुमचा चिखलात गेला आणि मग असं गाडी जात पडतच होतं इथं चिखलामध्ये. ते नाही का झाड पडलं
पाऊस आला का इकडे? जास्त पाऊस आला? एवढा चिखल कसा झाला?
इकडं नाही आला एवढा, इथं लय चिखल झाला.
पाऊस थोडा येऊन गेला म्हणून जास्त चिखल झाला, म्हणून पडलो.
पडलं असं तिथं पण सगळे जमा होते ना, वेगळंच वाटत होतं.
नाही पडत नव्हतो आपण, गाडी थोडी फास्ट फास्ट थोडी होत.
स्लिप होऊ लागली असं
हा, घसरू लागली गाडी.
ऐका ना, गाडीत पाय असा अडकला मधात मधात अडकला,
हे लागलं काय?
लागलं नाही, अशी गाडी पडली नाही, फक्त अशी गाडी झुकली, चिखलात फिसलली टायर मागचं, आणि हेच जास्त वेळ आली जस काय पडलीच गाडी.
अशी थोडी झुकली होती गाडी असं. आणि मम्मा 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 नाही, पण पडत होती ना, तिला मी घेतलं म्हणून बरं झालं ते बी लेकरू.
आणि तिथं पाय टेकवाय ना घसरायला चिखलामध्ये.
लय चिखल होता बाई. जाऊन येऊ तुम्ही एवढं काय
हो मा कुठं आता एवढं फिरून आली तरी बाहेर जायचं तुला?
आहे तर तिला त्याच्यासाठीच गडबड होते ना घरी यायची.
हा नाही जायचं.
सुरुवातीला थोडीशी झाली ती स्लिप, पण पुन्हा पुढे आल्यावर थोडस
माग थोडी स्लिप झाली पण ते तेवढं काय नाही.
तुमचं बोलणं सर तुम्हाला थांबा म्हणायला नंतर गेला बोला घरी गेल्यावर.
बोलण्याचा काय संबंध, मग जिंदगी गेली त्या चिखलामधून गाडी चालवण्यात.
पण जिंदगी आता झालं सर, इथून ते निघायचं तिथून पडून जायचं होतं.
हो ना,
दोन्ही बघितल्या मग तिथंच ते जिथं सुरुवातीला बघितलं ना, सुरुवात म्हणलं ते जुन्या ह्याचा रूम लय मोठं होते, लय मोठं म्हणजे काम कर कंबरच आता झाड होते. पण जसं म्हणलंय सुरत की बेडरूम हे होत नाही, समजत झाले कोणीकडे कोणीकडे जा, म्हणजे कोणची बेडरूम करायची काय हे समजत नाही.
थोडं हे
किचन मध्ये जावं लागतं म्हणजे हा
म्हणजे रूमच रूम अशा.
नाही म्हणजे किचन मध्ये जायचं असेल
तर सगळ्या रूम मधूनच जावं लागतं.
हा म्हणजे कुठं दरवाजे येतात, हर रूमला 2-3 दरवाजे.
दोन तीन दिवस
आणि बाथरूम सगळ्यात मेन म्हणजे बाथरूम आणि टॉयलेट जे आहे ते बाहेरच आहे, बाहेरच जावं.
हो
पूर्ण बाहेर.
हा बाहेर, पूर्ण बाहेर. अटॅच नाही, अटॅच
म्हणजे जर संध्याकाळी जर बाथरूमला जायचं
तुला इकडं जावं लागतं असं उघड्यात. आपलं हे कसं आहे
असं दरवाजा खोलायचा मेन म्हणजे कुठला तरी किचनचा, मग फिरून मग कंपाऊंड मध्येच आहे पण मध्ये आहे,
एकच
कंपाऊंड मध्ये बाहेर, बाहेर तर आपल्याला दिसते बाहेर आलं भीती रात्री वाटते थोडी.
अटॅच काहीच नाही, घरामध्ये अटॅच नाही ते.
बाजूला घर नाही, मागं घर, इकडून बी घर नाही, इकडून बी घर नाही, मागं घर रस्त्यावरच मेन रोडला.
हो. और दुसरं
दुसरं छान आहे, छान होतं पण त्याच ह्या इकडच्या साईड त्याच गल्लीत एकाच कॉर्नर
दुसऱ्या छान होत्या, पॉश होत्या.
समोर
समोरून असं आहे ते सांगता येत नाही. ते इकडचे दोन चार घर आहेत ना,
असं सांगेन त्याच्यासारखं असं जायचं असं जायचं.
नाही ते सांगताच येत नाही
हो असं असं जा, असं जा, असं जा.
असं. ते रोहनच्या लाईनलाच, पण मला रस्ता आहे.
घर जवळच आहे त्या प्रणिताच्या थोडस पुढीच आहे, पण प्रॉब्लेम आहे की घर मालक आहे.
मग आता बिना घरमालकच आपल्याला रूम भेटल कुठे काय म्हणा काय तुमचं घरमालक नसलेलं घर पाहिजे आम्हाला, काय नाव करायचं काय. आणि आता हे आपण नव्या घराचं जे हौद आहे ते लय मोठं आहे, पण ते मधात आहे जिथं ते आपण देवघर ते करणार ना तिथं. देवघर त्या साईडला आहे का टँकच्या इकडं
टँक देवघर आपल्या मनावर आहे, आपण असं स्पेशल स्पेस नाही बनवला.
तिकडून मध्ये.
आपण
काय होतं?
जेव्हा वरी भिंती येणार, असं वरी चढणार, थोडं छत पडणार, मग त्याच्या बाद डिसाईड करायचं देवघर कुठं करायचं ते वास्तूनुसार आणि तिथं बनवायचं मग असं.
असं पॅक असतं असं खाली बोट सारखं.
झाकण झाकण म्हणजे बोटाचं लावलं ना आपण झाकण, तसं झाकण लय मोठं आहे ते. वाटायला तेवढ्या रूम असं वाटायला की छोटं छोटं वाटायला मोठा नाही का.
धर.
तर घराजवळ आलो होतो, आल्या आल्या वाचलो पडता पडता खूप जोरात लागत होतं, तरी पायाला माझ्या लागलंच थोडंसं, असा थोडासा मुक्का मार लागलाय, जास्त काही नाही लागलं, थोडंसं रक्त पण निघालं होतं, पण वाचलो थोडक्यात. खूप जोरात पडत होतं, म्हणजे थोडेसे खड्डे झाले, चिखलच झाला इकडं भरपूर, थोडा पाऊस आला होता त्याच्यामुळे थोडंसं असं चिखल असा थोडी बिरबिटी झाली, त्याच्यामुळे गाडीनं थोडी स्लिप झाली होती, सो त्याच्यामुळे थोडीशी गाडी झुकली, मी पटकन उतरले, थोडा पाय माझा असा गाडीमध्ये गेला होता तर त्याच्यामुळे थोडं लागले आणि प्रक्षिताला पटकन उचलून घेतलं मी, ती मम्मा मम्मा करू लागली, तिला पण भीती वाटली थोडीशी की पडते का काय की म्हणून, पण त्यांनी पाय असा टेकवला होता आणि गाडी थोडी क्रॉस झाली, तिला पटकन उचलून घेतलं मी आणि मग आम्ही घरी इथून जाऊन पायानंच आलो मग. तर वाचले थोडक्यात. आणि जे काम करायला गेलो होतो ते तर आता बघूया काय होतं. तर म्हणजे रूमा बघितल्यात आता आम्ही दोन घर बघितले, जे की सुरुवातीला तुम्ही बघितलं जुनंवालं, ते थोडंसं जुन्या टाईपमध्ये बांधकाम आहे त्याचं, ते आवडलंय. रूम हे छान आहेत, सगळं स्टोरेज छान आहे त्याचं, पण त्याचं कसं आहे खूप मोठं आहे, स्पेशियस आहे, छान आहे, तिथं झाडं आहेत, सगळं मला आवडलं. पण एक त्याचा छोटासा प्रॉब्लेम आहे, ते म्हणजे की बाथरूम जे आहे ते पूर्ण सेपरेट आहे. रात्री जर यायचं असेल, रात्री जर बाथरूमसाठी जायचं असेल, यूज करायचं असेल तर घराच्या बाहेरच यावं लागतं, कंपाऊंडमध्ये आहे ते बाथरूम. सो ते थोडासा प्रॉब्लेम आहे, कारण की आजूबाजूला ह्या साईडनं पण घर नाही आणि ह्या साईडनं पण घर नाही, त्याच्यामुळे थोडंसं तिथं वाटायला की नको म्हणून. बाकी सगळं पसारा वगैरे एकदम छान बसू शकतो तिथे, जसं की आमचा पसारा थोडा भरपूर आहे आणि एवढ्या सगळ्या जणांना तिथं चांगली जागा आहे ती. रूम वगैरे 5-6 आहेत रूम, 2 किचन आणि असं 4 रूम आहेत. पण ते थोडंसं वाटायला तिथं की क्लिनिंगचा आहे थोडासा इश्यू, की थोडं क्लीन करावं लागेल अगोदर, 2 दिवस जाऊन मला ते अगोदर घासून वगैरे घ्यावं लागेल पल्लवीला आणि आमच्या दोघीला पण. पण आता काय होते बघूयात. थोडंसं बाथरूमचा आहे इश्यू की नको वाटेल त्याच्यामुळं, तर ते एक थोडंसं तिथं. आणि नंतर मग जे दुसरं एक बघितलं ते छान आहे, पूर्ण स्वच्छ आहे, क्लीन आहे. 4 रूमा आहेत तिथे पण, त्या पण रूमा थोड्याशा हे आहेत, मोठ्या आहेत त्या, पण 4 आहेत. तिथे पसारा बसेल का नाही आता माहिती नाही, कारण की आमचं इथं थोडंसं स्पेस हे आहे, इथं थोडा पसारा आहे, किंवा मग तिकडे पण पसारा 2 सोफे आहेत ते तिथे बसताल का नाही, की ॲडजस्ट होईल का नाही, की ते एक आहे. आणि पसारा वरती दुसऱ्या मजल्यावर न्यायचा आहे. तर हे पसारा एवढं सगळं उचलून नेणं ते पण आम्हाला थोड्या दिवसच राहायचं आहे. एक वर्षभर राहतो आम्ही जवळपास. तर एका वर्षासाठी एवढा पसारा सगळं परत वरी न्यायचा, परत खाली आणायचा आणि त्याच्यात पुन्हा कुठला पसारा डॅमेज पण होऊ शकतो आणि बेजारी पण आपली किती होईल काय सांगता येत नाही. तर ते थोडंसं वाटायलंय. बाकी किचन छान आहे तिथं पण, जे दुसरं आम्ही बघितलेलं ते किचन मोठा आहे, हॉल पण मोठा आहे, एक बेडरूम मोठी आहे आणि एक बेडरूम थोडी छोटी आहे. आणि तिथं एक हे प्रॉब्लेम आहे की वॉशिंगचा थोडासा प्रॉब्लेम आहे, जसं की धुणं धुवायचं असेल, भांडे घासायचे असतील, थोडा प्रॉब्लेम आहे. किचन ओट्यावरती म्हणजे किचनच्या बेसिंगवरती भांडे घासता येतात, पण ते छोटे छोटे घासायचे, जसं की मोठे घासता येत नाहीत, पातेला असेल किंवा तवा असेल, ते थोडा प्रॉब्लेम आहे किचनच्या बेसिंगमध्ये घासायचा. तर त्याच्यासाठी थोडीशी जागा पाहिजे होती, जे आम्ही दुसऱ्या रूम बघितलं तिथे, पण ती जागा नाही तिथं. ते थोडंसं त्याचं पण वाटायले की वॉशिंग एरिया थोडासा मोठा पाहिजे होता म्हणून, आणि पसारा पण न्यायचं थोडंसं वरचा. तर बघूयात दोन्ही मधल्या तेवढ्या मला काही दोन्ही पण एवढ्या नाही आवडल्या, कुठे ना कुठे तरी थोडासा प्रॉब्लेम आहे. आता ॲडजस्ट तसं करावं लागतंय कुठं, म्हणजे आपल्याला जर राहायचं असेल तर थोडं ॲडजस्ट केलं असतं. आणि दोन्हीकडं पण असं अटॅच बाथरूम नाही, कॉमनच आहे ते आपण घराला आणि ह्या पण घराला. दोन एका तरी बेडरूमला म्हणजे पाहिजे होता अटॅच बाथरूम, तर ते नाही. तर बघूयात कोणचं हे होतंय. तर पल्लवीला पण घरी आल्याच्या नंतर सांगितलं, मी व्हिडिओ दाखवला तिला की कुठलं हे वाटतंय म्हणून, तर तिचं पण सेम माझ्यासारखंच आहे, तिला पण तेच वाटतंय की सगळं एकदम पाहिजे म्हणून. आता वर्षभर राहायचं म्हणलं तरी आहेच ना, थोडासा लागतोच टाईम. आता किती वर्ष लागते का 1.5 वर्ष लागते काय माहित आता पूर्ण घर व्हायला. आणि नवीन घर पण मिक्सर लावले तिकडे पल्लवीनं. तर नवीन घराचं पण बांधकाम तुम्ही बघितलंच की बेसमेंटपर्यंत आलेलं आहे. त्याला पण आता बराच वेळ लागेल, वर्ष दीड वर्ष तर धरूनच चालायचं, वर्ष दीड वर्ष लागेलच त्याला. सो ते पण आता मला आवडलंय, बघितलं मी बऱ्याच दिवसानंतर. किती दिवसाचं बघायचं होतं मला, जायचं जायचं म्हणत होते, त्यांना काय नेलंच नाही मला. तर आज घेऊन गेले होते, सुट्टी होती म्हणून. छान वाटलं मला. वाटत होतं की खरंच काय इतकं छोटं वाटायला का, म्हणजे जेव्हा जागा बघितली होती तेव्हा थोडी छोटी वाटत होती, पण बांधल्याच्या नंतर आता एकदम छान वाटतंय. तर पूर्ण झाल्याच्या नंतर बघता येईल की कसं दिसेल म्हणून. तर चला आजचा पूर्ण व्हिडिओ तर तुम्ही बघितलाच, कसा वाटला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि मला आणखीन एक हे करायचं की कालचा जो शॉर्ट व्हिडिओ टाकला होता त्याच्यावरती कमेंट्स येत होत्या की ताई तुम्ही हरतालिका करत नाहीत का, म्हणजे धरत नाहीत का व्रत? तर आम्ही धरत नाहीत. बऱ्याच ताईंना माहिती नसेल की आम्ही म्हणजे आम्ही मानवापंथी आहोत. सो त्याच्यामुळे आम्ही एकमुखी दत्तात्रय आणि श्रीकृष्ण ह्याच देवाचं करत असतो. हरतालिकेचं व्रत पण धरत नाहीत, गौरी गणपतीचा पण सण करत नाहीत, लक्ष्म्या पण मांडत नाहीत, महालक्ष्म्या आणि गणपती पण मांडत नाहीत. हेच ते कारण आहे. सो त्या कमेंट आल्या होत्या बऱ्याच जणींच्या. तर चला आजचा व्हिडिओ इथेच थांबवते, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.